केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे प्रवासात मोठ्या सवलतीची सुविधा जाहीर केली आहे. या अंतर्गत पुरुष ज्येष्ठ नागरिकांना साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय पूर्ण झाल्यास आणि महिलांना अठ्ठावन्न वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय पूर्ण झाल्यास सवलतीचा लाभ मिळणार आहे. पुरुष प्रवाशांना चाळीस टक्के तर महिला प्रवाशांना पन्नास टक्के भाडे सवलत दिली जाईल. ही सवलत मेल, एक्सप्रेस, राजधानी, शताब्दी, जनशताब्दी आणि दुरंतो अशा कोणत्याही गाड्यांमध्ये सर्व श्रेणीसाठी लागू असेल. तिकीट बुकिंगच्या वेळी वयाचा कोणताही पुरावा सादर करण्याची आवश्यकता नाही. मात्र प्रवासादरम्यान तिकीट तपासणी अधिकारीने विचारल्यास आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहनचालक परवाना किंवा इतर शासनमान्य ओळखपत्र दाखवणे अनिवार्य असेल. ज्येष्ठ नागरिक त्यांच्या तिकिटासाठी कोणत्याही आरक्षण कार्यालयातून आणि ऑनलाईन पद्धतीने बुकिंग करू शकतात. रेल्वे प्रशासनाने प्रवास अधिक सुलभ व्हावा यासाठी काही अतिरिक्त सुविधा देखील पुरवल्या आहेत. लोअर बर्थ आरक्षणासाठी ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला आणि पंचेचाळीस वर्षावरील महिलांना प्राधान्य दिले जाईल. स्लीपर श्रेणीत सहा बर्थ, एसी दोन आणि एसी तीनमध्ये तीन बर्थ राखीव ठेवण्यात आले आहेत. राजधानी आणि दुरंतो गाड्यांमध्येही लोअर बर्थ आरक्षणासाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय आजारी आणि दिव्यांग प्रवाशांसह ज्येष्ठ नागरिकांना व्हीलचेअर मोफत उपलब्ध करून देण्यात येतील. काही महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांवर बॅटरीवर चालणाऱ्या आधुनिक व्हीलचेअर देखील मोफत दिल्या जातील. मात्र अधिकृत मदतनीसाची गरज असल्यास त्यासाठी वेगळे शुल्क आकारले जाईल. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि आजारी प्रवाशांसाठी I R C T सीने विशेष यात्री मित्र सेवा सुरू केली आहे. तसेच वेटिंग लिस्ट असलेल्या प्रवाशांना गाड्या सुटल्यानंतर रिकाम्या लोअर बर्थचे प्राधान्यक्रमानुसार वाटप केले जाईल. ही सुविधा गरजू प्रवाशांसाठी अत्यंत उपयुक्त असून ज्येष्ठ नागरिकांनी या सवलतीचा लाभ घ्यावा असे आवाहन केंद्र सरकारने केले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.